Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चार ते पाच व्यक्तींना पुरेल असा पुलाव बनवणार आहोत. रेसिपी खूप सिंपल आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटात आपली ही रेसिपी बनवून होते. कधी पार्टीसाठी किंवा घरी पाहुणे वगैरे आले तर आपण झटकीपट हा पुलाव बनवू शकतो. फक्त जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर यातलं साहित्याचं प्रमाण फक्त वाढवायचं आहे, बाकी रेसिपी तशीच बनवायची आहे. तुम्ही ह्या नक्की करून बघा, एक नंबर असा पुलाव होतो. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं बाउलमध्ये मी एक कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ थोडा पिवळसर आहे, म्हणजे हा जुना तांदूळ आहे. आणि असा हाताने आपण तोडूनसुद्धा बघायचं, जर तुटला ना तुटत नसला ना तर हा जुना तांदूळ आहे असं ओळखायचा. आणि नवीन तांदूळ कसं हाताने तोडायला गेलं कसं पटकन तुटतो. मग पुलाव वगैरे करण्यासाठी आपल्याला हा जुना तांदूळच वापरायचा आहे, म्हणजे त्याचा भात असा सुटसुटीत होतो. आता इथं आपल्याला हा स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यावरती जी पावडर वगैरे लावलेली असते ती पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायची आहे. अजून एकदा आपण हा स्वच्छ धुवून घेऊ. आता इथं स्वच्छ धुवून झालेला आहे. तर यामध्ये आपण पाणी ओतून हा अर्धा तासासाठी आपण भिजत ठेवणार आहोत पाण्यामध्ये. आता अर्धा तास आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. आणि आता आपण खडे मसाले बघणार आहोत काय काय लागणार. तमालपत्र घेतलेलं आहे एक, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, लवंग घेतलेली आहे, दोन इलायची घेतलेली आहे, तीन काळी मिरी आणि एक चक्रीफूल घेतलेलं आहे. तुम्ही मसाल्याची पण वेल वेलची असते तीसुद्धा वापरायची आहे त्याच्यामध्ये. आता माझ्याकडे नव्हती म्हणून मी वापरली नाही आहे. आता आपण ही फोडणी हे तूप घातलेलं आहे चार चमचे, त्यामध्ये हे खडे मसाले आपण सगळे घालून घेतलेले आहेत. आता एक चमचा जिरं घालून घेतलेलं आहे आणि चार हिरवी मिरचीचे तुकडे घातलेले आहेत लांब चिरून. थोडंसं आपण हलवून घेऊ. आणि आता उभा चिरलेला बारीक कांदा आपण घालून घेणार आहोत. इथे दोन कांदे मी वापरलेले आहे, असे बारीक चिरलेले आहेत उभे. आता कांदा आपल्याला हा दोन मिनिटच परतून घ्यायचा आहे. थोडासा आपला जरासा कलर, एकदम डार्क कलर करायचा नाही आहे, नाहीतर मग तो भाताचा भातामध्ये तो कलर उतरतो. आणि आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे एक चमचा. थोडंसं आपण परतून घेऊ.
इथे थोडासा असा कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. आता यामध्ये आपण भाज्या घालून घेणार आहोत. तर गाजर चिरून घातलेलं आहे, वरची साल काढून स्वच्छ धुवून, मटार आणि बटाट्याचे तुकडे घेतलेले आहेत, दोन बटाटे घेतलेले आहेत आणि फरसबीचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला भाज्या ज्या आवडतात ते तुम्ही घालू शकता. याच्यामध्ये फ्लॉवर घालू शकता, पनीर घालू शकता. आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मी इथं थोडंसंच मीठ अगोदर घालून घेतलेलं आहे आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे चांगलं आपण असं परतून घेणार आहोत दोन मिनटं. आता हे आपल्याला थोडीशी वाफेवरती अशी परतून घ्यायची दोन ते तीन मिनटं. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. आता एक कप आपण तांदूळ घेतलेला होता तर मग त्याच्या डबल घ्यायचं आहे आपल्याला. इथे दोन कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही जर हा कुकरमध्ये जर बनवत असाल तर तुम्ही एक कप तांदूळ वापरला असेल तर त्याला एक कपच पाणी वापरायचं आहे, कारण कुकरमधनं हवा बाहेर जात नाही, वाफेवरतीच तो तांदूळ शिजला जातो चांगला. पण बाहेर तसं आपण पातेल्यात वगैरे केलं ना तर पाणी आपल्याला जास्त वापरावं लागतं, कारण त्याची वाफ बाहेर निघून जाते. आता इथं आपण एका कपाला दोन कप असं पाणी घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण तांदूळ घेतलेले आहेत ना त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता इथं जरासं उकळी आली की आपण त्यामध्ये तांदूळ घालून घेणार आहोत. थोडंसं आपण जेव्हा पाणी ओततो ना तेव्हा त्याची टेस्ट करून बघायची आहे कितपत मीठ आहे त्याच्यामध्ये, कारण तो शिजल्यावरती आपल्याला मीठ थोडंसं कमी त्याच्यामध्ये लागतं. आता इथं आपण हा तांदूळ जो अर्धा तास भिजत घातलेला होता चांगले असे भिजलेले आहेत तांदूळ. आता आपण हे पाणी काढून घेऊ गाळणीने, सगळं पाणी त्यातलं काढून घेऊ. आता इथं आपण पूर्ण असा कोरडा हा केलेला आहे तांदूळ. इथं आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर उकळी आली की आपण हे तांदूळ त्यामध्ये घालून घेणार आहोत.
आता इथं आपला हा सगळा तांदूळ घालून झालेला आहे आणि आता हे आपण हलवून घेऊ. जास्त हलवायचं नाही आपल्याला, थोडंसं असं हलवून घ्यायचं. बरोबर पाण्या एवढंच आपल्याला तांदूळ पण आपला समप्रमाणातच झालेला आहे. जास्त आपल्याला पाणी घालून घ्यायचं नाही यामध्ये. आता आपण हे झाकून ठेवू दहा मिनिटासाठी आणि डायरेक्ट आपण दहा मिनिटांनीच आता ओपन करून बघणार आहोत. इथं दहा मिनटं झालेले तर आपला भात थोडासा बऱ्यापैकी असा शिजलेला आहे. अजून यामध्ये थोडंसं पाणी आहे, त्यामुळे आपण परत पाच दहा मिनटं हे ठेवून घेणार आहोत आणि चांगला शिजवून घेणार आहोत. तर इथं आपले पाच दहा मिनटं झालेली आहे. तर बघू शकता छान असा आपला भात शिजून तयार झालेला आहे. छान असा मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. दाणाने दाणा असा मोकळा झालेला आहे त्याच्यामधला. इथे चार ते पाच व्यक्तींना पुरेल एवढा आपला पुलाव तयार झालेला आहे.
घरी पाहुणे आले किंवा पार्टीसाठी तुम्ही हा बनवू शकता. फक्त एकच लक्षात ठेवायचं, इथं जर जुना तांदूळ असेल तर आपल्याला थोडंसं पाणी लागू शकतं, पण मी तुम्हाला अंदाज दिलेलाच आहे अगोदर. आणि नवीन तांदूळ असेल तर पाणी आपल्याला जास्त लागत नाही. आता नवीन तांदूळ आणि जुना तांदूळ कसा ओळखायचा तेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. एक नंबर असा पुलाव आपला हा बनवून तयार होतो. तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीने. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.